विनापरवाना आयुर्वेदिक औषधी निर्माण करणाऱ्यांकडून शासकीय नोटीसीला केराची टोपली. अन्न आणि औषध प्रशासनाकडून कारवाईबाबत साशंकता. शहादा येथील मलोनी शिवारातील विनापरवाना आयुर्वेदिक औषधी निर्मिती करणाऱ्या तायखे हेल्थकेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याचे संचालक जकीर शेख आणि शेख इत्तेकाब याकूब यांना अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत आवश्यक त्या कागदपत्रांसह 3 दिवसात खुलासा सादर करण्याच्या दिलेल्या नोटीसीला केराची टोपली दाखवण्यात आली असून अद्यापपर्यंत संबंधितांनी खुलासा सादर केला नसल्याची धक्कादायक माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन विभाग मानवी जीवनाशी खेळ खेळणाऱ्या या महाभागांच्या विरोधात काय कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सदर कंपनीच्या संशयिता विरोधात न्यायालयात गुन्हा दाखल करण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. असे असले तरी नोटीस देण्यापलीकडे अन्न आणि औषध प्रशासन विभागाने कुठलीही कारवाई केली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे मानवी जीवनाशी खेळ खेळणाऱ्या या महाभागावर संथ गतीने होत असलेली कारवाई अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांभोवती संशयाचे वलय निर्माण करणारी ठरत आहे. शहादा येथील मोलोनी शिवारातील तायखे हेल्थ केअर या बनावट आयुर्वेदिक औषध निर्मिती करणाऱ्या कारखाना प्रकरणाचे धागेदोरे पुण्याहून थेट शहाद्यापर्यंत पोहोचले आहेत. अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाने पुणे येथील कोंढवा परिसरात असलेल्या कंपनीच्या मुख्य कार्यालयावर कारवाई करत मोठ्या प्रमाणात औषध साठा जप्त केल्यानंतर शहादा येथील कारखान्यावर 30 जानेवारीला कारवाई करण्यात आली. या कारखान्यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर, गोल्डन नाईट च्यवनप्राश आणि इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक औषधे विनापरवाना निर्मिती होत असल्याचे आढळून आले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कारखान्यातील आयुर्वेदिक पावडर, सिरप, सेमी सॉलिड मिश्रण, कच्चा आणि पक्का माल निर्मितीसाठी लागणारी यंत्रसामग्री, उपकरणे यांच्यासह 10,47,799 रुपयांचा साठा जप्त करण्यात आलाय. शिवाय अवजड यंत्रसामग्री कारखान्यातच जागेवरील सील कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई औषध निरीक्षक की सु देशमुख यांच्या पथकाने केली होती. या कारवाईनंतर तायखे हेल्थकेअर कारखान्याचे संचालक जकीर शेख आणि शेख इंतखाब याकूब यांना अन्न आणि औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती अ. व्ही. जमादार 3 दिवसात खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र नोटीस बजावून 8 दिवसांचा कालावधी उलटला तरी देखील बनावट औषध निर्मितीला करणाऱ्या सदर कारखान्याच्या संचालकांनी या नोटीसीला केराची टोपली दाखवत कुठलाही खुलासा सादर केला नसल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन विभागाचा अशा महाभागांना धाक आहे की नाही असा प्रश्न या प्रकरणामुळे उपस्थित होत आहे. शिवाय मानवी जीवनाशी खेळ खेळणाऱ्या या महाभागांविरोधात अन्न आणि औषध प्रशासन विभागातर्फे संथ गतीने सुरू असलेली कारवाई सदर कंपनीच्या संचालकांना वाचवण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना, असा प्रश्नही उपस्थित होत आहे.
दरम्यान विनापरवाना औषध निर्मिती करणाऱ्या या कारखान्यांच्या संचालकाविरोधात संबंधित विभागामार्फत न्यायालयीन कार्यवाही करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती मिळाली असून औषध निर्मितीसाठी वापरण्यात आलेले कच्चा आणि पक्का माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आला असून त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झाला नसल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या विनापरवाना औषध निर्माण करणाऱ्या कारखाना चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. INDTV न्यूजसाठी कार्यकारी संपादक नरेंद्र बागले यांचा स्पेशल रिपोर्ट.